तो उस चीज़ का ध्यान रखिए ताकि तो आगे चल के आपके अकाउंट में कोई प्रॉब्लम ना आने को पाए। ठीक है सर?
हाँ ठीक है मैम, लेकिन मैं एक मिनट बोलना चाहता हूँ।
जी जी जी
मैं मैम लगभग जनवरी से गाड़ी उबेर के साथ चला रहा हूँ. हमारा तो कंसर्न सुन लीजिए मैम, ड्राइवर लोगों का.
जी सर, बिल्कुल।
अगर कोई भी मैम, मान लो मैम, कस्टमर आपको कुछ भी कंप्लेंट डाल देता है मैम, तो उसका कंपनी ने क्रॉस वेरीफाई करना चाहिए ना कि सच में ड्राइवर का गलत है कि नहीं, सच में.
जी बिल्कुल। जी।
तर हाय, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आज मी व्हिडिओ बनवतोय. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे मित्रांनो, आज उबेरकडून मला दोन वॉर्निंग रिसीव्ह झाल्या इनबॉक्स मेसेजमध्ये. तुम्हाला मी दाखवतो की एक वॉर्निंग अशी आहे की मी कस्टमरकडून एक्स्ट्रा कॅश मागतोय आणि लगेच काही वेळानंतर किंवा मग एक दहा बारा तासानंतर एक पर परत एक वॉर्निंग आली मला की मी कस्टमरला बोलतोय की आपण ऑफलाईन जाऊ, ही ट्रिप कॅन्सल करा. एक अशा टाईपची आली, तुम्हाला स्क्रीनशॉटमध्ये दिसत असेल. तर हे बघून मला खूप दुःख वाटलं, कारण की मी कधीच कोणाकडून एक्स्ट्रा पैसे घेत नाही. उलट मी ठीक आहे, ते नाही का, म्हणजे जसं की दोनशे दोन रुपये झाले, कधी कधी दोन रुपये सुट्टा असतात तर मी ते घेत नाही दोन रुपये, ठीक आहे, नाहीतर म्हणजे त्या टाईपचा मी व्यक्ती आहे. तर अशी कंप्लेंट मी बघितल्यानंतर मला खूप खूप दुःख झालं आहे. मग त्यानंतर मला वाटलं की आपण कस्टमर से केअरशी बोलायला पाहिजे. तर त्यानंतर मी कस्टमर केअरला कॉल पण केला आणि तुम्ही ते रेकॉर्डिंग आता ऐका, मी तुम्हाला ऐकवतो रेकॉर्डिंग. त्यामध्ये थोडं बोललो मी, त्यानंतर आवाज वगैरे कट झाला तर अधुरच माझं बोलणं राहिले, पण एक चांगलं व्यवस्थित मी बोललेलो आहे ड्रायव्हरबद्दल. तर ते तुम्ही रेकॉर्डिंग आधी ऐका, आपण त्यानंतर बोलूया.
सर, आपको आवाज़ आ रही है मेरी?
जी जी मैम.
सर, बताना चाहेंगे सर, ये जो आपको आ रहा है ना, सॉरी सर, माफ़ी चाहूँगी, ये जो आपको जो भी आपको मैसेज आ रहे हैं सर वार्निंग के सर, ये सर हर ड्राइवर को भेजा जा रहा है, ठीक है सर।
हाँ.
इसके लिए आप परेशान मत होइए सर, इससे बेहतर है कि आप लोग जो हमारे ऊपर की जो गाइडलाइंस है ना सर, उसको फॉलो करते रहे और सर किसी से भी एक्स्ट्रा कैश की डिमांड ना करें, नहीं ऑफलाइन ट्रिप की भी डिमांड करें। सर उसके लिए परेशान मत होइएगा। मैं बताना चाहूँगी सर कि आप कुछ टिप्स का सर आप ध्यान रखिएगा, जैसे कि बैटरी सर टोल पार्किंग और सर फी और लगेज सर आप डिमांड मत करिए, एक्स्ट्रा कैश की डिमांड मत करिए और ना सर आप उनको ऑफलाइन ट्रिप पे जाने की बात करिए, ठीक है। बस ये आप लोग एक वार्निंग मुझे मैसेज आ रहा था, ऐसा कोई प्रॉब्लम नहीं है, बस आप लोग को बताना कि आप लोग इस चीज़ का ध्यान रखिए ताकि तो आगे चल के आपके अकाउंट में कोई प्रॉब्लम ना आने को पाए, ठीक है सर?
हाँ ठीक है मैम, लेकिन मैं एक मिनट बोलना चाहता हूँ.
जी जी जी
मैं मैम लगभग जनवरी से गाड़ी उबेर के साथ चला रहा हूँ और मैं पार्ट टाइम में गाड़ी चलाता हूँ मैम.
जी
मैं दूसरा काम भी करता हूँ और, और जब भी मेरे को टाइम मिलता है सात आठ घंटा वो मैं करता हूँ उबर में.
जी जी
तो मैम मैं आज तक आज तक मैं एक भी कस्टमर से एक रुपया तक एक्स्ट्रा मांगा नहीं हूँ मैम, एक रुपया तक. और फिर भी अगर मुझे उबर मैसेज भेज रहा है कि तुम्हारा आईडी सात दिन के लिए ब्लॉक कर देंगे या फिर हमेशा के लिए ब्लॉक कर देंगे, ये तो गलत है ना मैम।
जी नहीं सर।
अगर मेरी बात सुनिए मैम, मैं आपको कुछ गलत नहीं बोल रहा हूँ, मेरा हमारा तो कंसर्न सुन लीजिए मैम ड्राइवर लोगों का।
जी जी। जी सर, बिल्कुल।
अगर कोई भी मैम मान लो मैम कस्टमर आपको कुछ भी कंप्लेंट डाल देता है मैम, तो उसका कंपनी ने क्रॉस वेरीफाई करना चाहिए ना कि सच में ड्राइवर का गलत है कि नहीं, सच में ड्राइवर ने पैसा मांगा कि नहीं।
जी बिल्कुल। जी।
उसको एक बार कॉल करना चाहिए कि उबर डायरेक्ट सीधा वार्निंग भेज देता है कि तुम्हारा अकाउंट ब्लॉक कर देंगे। मैं आज तक एक भी कस्टमर से एक रुपया तक एक्स्ट्रा मांगा नहीं हूँ, ठीक है। मुझे ट्रिप ले जाना नहीं, मैं सीधा कैंसिल कर देता हूँ जाके, लेकिन मैं आज तक एक भी कस्टमर से एक रुपया तक मैं एक्स्ट्रा मांगा नहीं हूँ और ना ऑफलाइन ट्रिप के लिए बोला हूँ। मुझे वैसा पसंद ही नहीं है। जो भी काम करता हूँ मैं ऑनलाइन करता हूँ और मेरे पास ज़्यादा टाइम भी नहीं है ऑफलाइन काम करने के लिए मैम, ये मैं सच बोल रहा हूँ मैम। और मैम कस्टमर कुछ कुछ ऐसे होते हैं मैम, कुछ भी कंप्लेंट डाल देते हैं मन से।
जी सर।
तो मैम मेरा इतना ही कहना है उबेर कंपनी से कि ड्राइवर लोग आपके भरोसे गाड़ी लेते हैं मैम, तो प्लीज़ उनका ऐसा डायरेक्ट आईडी मत ब्लॉक कीजिए। मेरा कर दिया मुझे कोई दिक्कत नहीं, मैं कर लूँगा, मेरा दूसरा भी काम है, लेकिन मैंने ऐसे गलत तो कुछ किया ही नहीं। मेरे को बहुत बुरा लगा मैम कि ऐसा मैसेज मैं देखा सुबह सुबह कि मुझे मैसेज रिसीव हुआ है कि मैंने एक्स्ट्रा पैसा मांगा, लेकिन मैं आज तक मैम किसी कस्टमर को एक्स्ट्रा पैसा मांगा नहीं मैम, मैं आज तक नहीं मांगा।
सर आप सर आपने
ये इस बात का दुख हो रहा है। तो मैम आप थोड़ा ड्राइवर लोगों के बारे में भी कंपनी ने सोचना चाहिए, यही मेरा कहना है मैम, बाकी मेरा कोई कंसर्न नहीं मैम।
सर आप, आपकी बात बिल्कुल सही है सर, मैं बिल्कुल समझ पा रही हूँ आपकी बात को। बस मैं ये आपको मेरी बात सुन लीजिए, मैं क्या कहना चाह रही हूँ। सर ये सिर्फ आपको नहीं भेजा जा रहा है, ये सर हर ड्राइवर को भेजा जाता है ताकि सर वो सतर्क रहें, उनसे कोई अनजाने में कोई गलती ना हो जाए। ये सर सबको ऐसे मतलब एक ऊबर से अपना कंसर्न दे कि आप लोग से ऐसी कोई गलती ना हो जाए। सर इस ये आप लोग को ये नहीं कहा कि आपने ऐसा किया होगा, हम ऐसा बिल्कुल नहीं कह रहे। बस एक ऐसा कोई कंसर्न के लिए कि हाँ गलती से भी आपने गलती मत करिए ताकि आपके अकाउंट में कोई असर ना आने दे पाए, क्योंकि आपको ही नहीं ये सब।
तो उसमें मैम लिखा है ना कि आप तुम्हारा आईडी सात दिन के लिए ब्लॉक कर देंगे या फिर कंटिन्यू के लिए ब्लॉक कर देंगे, ऐसे लिखा है ना मैम उसमें।
नहीं सर, सर ऐसा हो सकता, अगर आपने अगर ऐसा किया तो ऐसा हो सकता है सर, इसमें ये लिखा हो, अगर आपने अगर ऐसा किया तो ऐसा हो सकता है, इसमें ये लिखा है सर, उसके लिए आप परेशान मत होइए, ठीक है।
अच्छा, मतलब वो प्री प्री डिफाइंड मैसेज है क्या कि मतलब सबको ऑटोमेटिक भेजा जा रहा है?
ये हम जी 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 सबको सबके पास जा रहा है सर, आपके पास।
Hello hello hello.
आता मित्रांनो, विषय काय आहे ना, तुम्ही रेकॉर्डिंग ऐकली असेल. कस्टमर केअरचं म्हणणं आहे की आम्ही तुम्ही असं करू नये म्हणून आम्ही तुम्हाला वॉर्निंग देतोय. असं तुम्ही केलेलं नाही, पण तुम्ही असं करू नये भविष्यामध्ये, इन फ्युचर, म्हणून तुम्ही आम्हाला वॉर्निंग देतोय. पण त्या मॅसेजमध्ये मित्रांनो, जर तुम्ही बघितले बारकाईने, तर त्या मॅसेजमध्ये काय दिलेलं आहे की आम्हाला असे आढळले, आम्हाला अशी तक्रार आली आणि जर तुम्ही असे परत वारंवार केले तर तुमचे अकाउंट सात दिवसासाठी होल्ड केले जाईल किंवा तुमची I D permanently block केला जाईल, हा मेसेज टाईप केलेला आहे. तर मी हे त्या मॅडमला व्यवस्थित आणखी समोर बोललो असतो, पण त्याच्यामध्ये ते आवाजच येत नव्हता आणि मी ड्युटीला होतो फर्स्ट शिफ्टला, मला काही जास्त बोलता आलं नाही, त्यामुळं मी कॉल मग कट केला आहे. कारण की मी एक दोन मिनटं वाट बघितली पण आवाजच येत नव्हता, त्यामुळं मग कॉल कट केला आहे मी. तर हे मला सांगायचं, तरी पण माझ्याकडून जेवढं होत आहे तेवढं मी बोललो आहे. आता परत पण कॉल करू शकतो, पण नको बोलायला. पण हे कंपनीचं मित्रांनो चुकीचं आहे की नाही, खरंच तुम्ही कमेंट करून सांगा. जर जो व्यक्ती पैसा घेतच नसेल आणि जर फक्त कस्टमरच्या ऐकण्यावरून ड्रायव्हरला तुम्ही त्रास देत असाल तर यांनी मेंटली पण माणूस डिस्टर्ब होतो. मला मेंटली खूप त्रास झाला त्या गोष्टीचा. म्हणून मी आठवत बसलो की म्हटलं मी कुठल्या कस्टमरला पैसे जास्त मागितले. म्हणजे खूप मी रिकॉल केले, म्हटलं असं कधी केले मी, कोणासोबत केले, कुठल्या कस्टमरला बोललो तो नाही, तर मला आठवलंच नाही. फक्त एकदा असं झालं होतं की एकदा एकशे पंच्याण्णव रुपये बिल झालं होतं, बावधानला गेलो होतो आणि दोनशे बेचाळीस रुपये तिथे गेल्यावर फेअर दाखवला, म्हणजे ते इन्क्रीज झाला आहे फेअर, थोडं इकडं तिकडं फिरलो आहे आणि त्या कस्टमरचं लोकेशन म्हणजे बरोबर नव्हतं, तर थोडं फेअर वाढला होता. मग ती गोष्ट आठवली मला, म्हटलं तिथं तर फेअर वाढलं होतं, तर ते पण काही बोलले नव्हते, म्हणलं त्यांनी तर कंप्लेंट केली नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी आठवल्या मी. तर हे मित्रांनो कुठंतरी चुकीचं आहे, असं कंपनीनं नाही करायला पाहिजे. आणि जर असं कोणासोबत झालं तर सगळ्यांनी कॉल करून कस्टमरला ब कंप कस्टमर केअरला बोलायला पाहिजे, जेणेकरून कंपनीला पण कळेल की नाही नाही आपण काहीतरी चुकीचं करतोय, तर ती कंपनीला कंपनीची चुकी कळवून द्यायची. आणि कस्टमर केअरला कॉल केले तर ते काही ना काहीतरी फीडबॅक त्यांची टीम राहत असेल, ते काहीतरी तर रिस्कस डिस्कस करत असतील ना. पण हे चुकीचं आहे मित्रांनो, मी कधी कोणाकडून एक रुपया पण पैसा एक्स्ट्रा मागत नाही. आणि आधीच माझ्याकडे वेळ खूप कमी असतो, त्या कमी वेळात मी ट्राय करतो की लवकरात लवकर बिझनेस कव्हर करण्याचा. मी या झंझटमध्ये पडत नाही आणि मला जे ट्रिप परवडते तीच ट्रिप ॲक्सेप्ट करतो मी, कुठली पण ट्रिप ॲक्सेप्ट मी करत बसत नाही. मला जी ट्रिप वाटली की हा बाबा ही चांगल्या रेटची आहे आणि हे माझ्या एरियामध्ये, मी जास्त एरिया सोडून पण बाहेर जात नाही, मला आवडत नाही जास्त पण असं चाळीस पन्नास किलोमीटर पस्तीस किलोमीटर लांब जायला. एक दहा पंधरा किलोमीटरमध्येच मी जास्त करून गाडी चालवत असतो. आणि मित्रांनो मी बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय. मी व्हिडिओ बनवायचं म्हणजे असं मला वाटलं की आता आपण व्हिडिओ थोडं काही दिवस थांबवावे, तर त्यामुळं व्हिडिओ मी बंद केले होते. पण आता परत वाटते की आपण थोडा आता व्हिडिओ चालू करायला पाहिजे. तर ट्राय करतो की आता व्हिडिओ बनवायचा आहे. आता आठ दिवस झाले चॅनलला व्हिडिओ नाही, आता रिलॅक्स झालं आहे थोडं, आता फ्रेश झालो आहे. आता विचार करतो की परत व्हिडिओ बनवायचे. आणि चॅलेंज पण चालू आहे मित्रांनो आपलं, त्याच्यावर पण मी कंटिन्यू व्हिडिओ टाकू शकत नाही. एक दोन तीन दिवसामध्ये एक व्हिडिओ टाकत आहे, तर ट्राय करतो की आता कंटिन्यू व्हिडिओ वगैरे टाकायचं. तर बाकी हे सांगायचं होतं, बाकी कंपनीला असं करून काय भेटते काय माहिती नाही. आणि तुम्ही जर फेअर दिला तर ड्रायव्हर कशाला एक्स्ट्रा पैसे मागतो? आता कोणी मागत असेल म्हणून त्यांनी असं केलं असेल, पण आम्ही तर कधी मागितले नाही आणि मला ते आवडत पण नाही कोणाला एक्स्ट्रा वगैरे मागणं, ते त्यांच्यासोबत हुज्जतबाजी घाला, असं करा आणि हे करा आणि ते करा. जे आहे ते आपलं ट्रिप दिसली बस, सोडायचं, विषय संपला आहे. असा आहे मित्रांनो. बाकी कसा तुमचा बिझनेस वगैरे चालू आहे नक्कीच कमेंट करून सांगा. जर कोणी कुठं नवीन ड्रायव्हर अडचणीत असेल तर त्यावर आपण नक्कीच विषयावर बोलू, मार्ग काढू, व्हिडिओ बनवू. जर असा कोणाला काही प्रॉब्लेम चालू असेल किंवा प्रॉब्लेम येत असेल तर नक्की कमेंट करा, त्यावर आपण व्हिडिओ बनवू. कधी कधी हे पण सुचत नाही की काय टॉपिकवर व्हिडिओ बनावं, त्यामुळं पण आज बनवू उद्या बनवू असेच आठ आठ दिवस निघून जातात. पण चला असो तरी पण ट्राय करू. आता मला एका ज्यांचा आपण इंटरव्ह्यू घेतला होता त्यांचाच मला फोन आला होता की यार तुमचा व्हिडिओ येत नाही, काय झाले काय नाही. तर ट्राय करतो आता व्हिडिओ टाकायचा, पण माझ्याकडे थोडा वेळ कमी असतो. कधी कधी व्हिडिओ बनवून पण ठेवतो, एडिट करून ठेवतो, व्हिडिओ बनवून ठेवतो पण एडिट करायला वेळ भेटत नाही. किती पण म्हणलं तरी थोडाफार वेळ द्यावा लागतो एडिटिंगला, आपलं कुठं चुकले का, काही बोललो आहे का, तर ते एडिट करावं लागतं, वेळ भेटत नाही. चला असो पण तरी पण ट्राय करतो व्हिडिओ बनवायचा. बाकी तुमचा सपोर्ट असू द्या, सपोर्ट करा. तुमचा एक लाईक कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आपण लगेच भेटूया, आपण एक नेक्स्ट व्हिडिओमध्ये लगेच भेटूया. फक्त तुम्ही सपोर्ट करा, तुम्ही.